पन्हाळा तालुक्यातील घोटवडे लवटेवाडी येथील हनुमान यात्रेस येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी दगडू मारुती पाटील, घोटवडे गावचे माजी सरपंच, दत्त साखर कारखान्याचे माजी संचालक आणि विठ्ठल रुक्माई समूहाचे संस्थापक, आनंदी शिक्षण प्रसारक मंडळाचे मी अध्यक्ष. आज मी भाविकांना शुभेच्छा देतो की या घोटवडे गावच्या हनुमान यात्रेच्या निमित्तानं घोटवडे गावची यात्रा ही 19 आणि 20 हा 2 दिवसाचा उरूस आहे. या उरुसाच्या निमित्तानं या गावातील व भागातील माझे सर्व कार्यकर्ते आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे सर्व या तालुक्यातले कार्यकर्ते या आमच्या या हनुमान यात्रेच्या निमित्तानं दर्शनासाठी येतील. त्यासाठी मी या गावचा प्रथम नागरिक म्हणून बरेच वर्ष या गावचं काम केलं आहे. गेली 40 वर्षे राजकारणामध्ये मी काम करत असताना गावाचा विकास करण्याचं काम केलं आहे, शाळा उभा करायचं काम केलं आहे, अनेक संस्थेची संस्था उभा केल्या आहेत आणि या माध्यमातून या संस्थेच्या सभासदाच्या व संचालक मंडळाच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उद्या होणाऱ्या 19-20 तारखेला यात्रेकरूंना माझ्या शुभेच्छा राहणार आहे. एवढीच मी या मुलाखतीमध्ये आपल्याला विनंती करतोय आणि भाविकांचा आभार मानतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.